हाय गाईज, स्वागत आहे.
बघा रस्ता किती खराब आहे आणि तो पण वन वेच आहे. त्या बाजूचा थोडा पण काम झालेला दिसत नाही. एवढा खराब रस्त्यावर कशी गाडी चालवायची सांगा. डबल वे असता तर ठीक आहे, हा वन वेच रस्ता आहे. गाडी येणार पण याच बाजूने आणि जाणार पण याच बाजूने. आणि रस्ता तर एवढा खराब होता की बोलू शकत नाही, एवढा खराब रस्ता. कधी होईल रस्ता काय सांगता येत नाही.
जाम लगा है. नांदगावचे रोड पे. कितना ट्रैफिक लगा है नांदगाव वाला.
आता थोडा चांगला रस्ता भेटला आहे. असाच जर संपूर्ण रस्ता बनवला तर किती गाडी चालवायला मजा येईल. पण काय करणार आता, थोडा करतात रस्ता, अरे थोडा खराब ठेवतात. पूर्ण जर रस्ता बनवला तर यांना काय दरवर्षी यांना कॉन्ट्रॅक्ट भेटणार नाही ना, पूर्ण जर रस्ता एकदाच जर चांगला केला तर. आता हा जास्ती नसेल, सात आठ किलोमीटर चांगला असेल, नंतर परत हा ते आहेच खराब रस्ता लागणारच पुढे आता जाऊन सात आठ किलोमीटर झाल्यावर. आता जस्ट आपण इंदापूरला पोचलो आहोत.
अजून तरी पण इथून रायगड चाळीस ते बेचाळीस किलोमीटर असेल, कारण की आपण महाडवरनं जाणार ना नाही आहोत रायगडसाठी. मानगावमधून एक रस्ता गेलेला आहे, तिथून आपल्याला रायगड जवळ पडतो, तीस किलोमीटर वाचतो आपला. महाडवरनं गेलो तर पूर्ण असं फिरून परत तीस किलोमीटर यायला लागतं. आणि मानगावच्या एक गावातनं आतमध्ये गेलो की आपल्याला जवळ पडतो एकदम शॉर्टकटमध्ये. इथं आता खूप ट्रॅफिक लागलेले आहे, कारण की हा पण वन वेच रस्ता आहे. आता आपण मानगावमध्ये एंटर झालो आहोत. मानगावमध्ये पण डबल लाईन रस्ता आहे, पण इथे रस्त्याच्या बाजूला तुम्ही बघू शकता किती गाड्या लागलेल्या आहेत. तर हा वन वेच रस्ता भेटतो, एक एका टायमिंगला एकच गाडी जाऊ शकते. इथे पण ट्रॅफिक लागलेलीच असते कधी पण आलो की. बघू शकता तुम्ही किती ट्रॅफिक लागले. गाडी मोठे गाडीवाले जाऊन पण देत नाही पुढे. आता मी गाडी टाकत होतो, त्याने गाडी टाकली. आता इथून आपण मानगावच्या पुढे येऊन रा लेफ्ट मारून सरळ आतमध्ये रायगड किल्ल्यावर जाऊ. हा वन वेच रस्ता आहे, पण रस्ता एकदम भारी आहे. या रस्त्याला जास्त गाड्या पण नसतात, तर गाडी चालवायला मस्त वाटते एकदम. एकदम छोटा रस्ता आहे, पण पुढे गेल्यावर मोठा रस्ता लागतो निजामपूरचा.
जाम झाला बघ. आणि लवकर येतो.
इथनं जवळपास तो रस्ता काहीतरी पंधरा एक किलोमीटर आहे.
ट्रॅफिक लागले मुंबई.
तो रस्ता मस्त आहे पुढे गेल्यावर. तुम्ही पुढे बघा ही व्हिडिओ, तुम्हाला पूर्ण रस्ता समजेल की कसं रायगडला जायचं ते पेणवरून निघाल्यावर शॉर्टकटमध्ये एकदम. आता हा आपल्याला चांगला रस्ता लागलेला आहे, डबल लाईनचा रस्ता आहे आणि नवीनच रस्ता झालेला आहे हा. बघायला पण मस्त वाटतो रस्ता. हा रस्त्याला एकही खड्डा नाही आहे. फक्त इथे गाडी सावकाश चालवा, कारण की रस्त्याला वलन खूप आहेत. बघू शकता तुम्ही बाजूला हिरवी इथे झाडेच नाही आहेत, सर्व झाडे सुकलेले आहेत. समोरचे डोंगर एवढे सुंदर दिसतात ना, बघण्यासाठी एकदम अप्रतिम वाटतात, एवढे सुंदर समोरचे डोंगर वाटतात. आणि ही खाली पूर्ण दरी आहे.
एवढे मस्त वाटतात डोंगर समोरचे बघण्यासाठी. रस्ता पण तेवढाच चांगला आहे गाडी चालवायला आणि डोंगर पण बघायला इथले इथला नजाराच खूप भारी आहे. गाडी चालवण्यासाठी असा जर नजारा असला ना तर गाडी चालवण्याची काही मजाच वेगळी येते. तर आता इथून जवळपास दहा ते बारा किलोमीटर राहिला आहे रायगड. तर आपण ही व्हिडिओ तुम्हाला स्टार्टिंगला पण सांगितलं, ही व्हिडिओ दोन पार्टमध्ये बनवायला लागेल, कारण की खूप मोठी व्हिडिओ आहे. कारण की रायगडवर चढताना पण बनवलेले आहे, परत घरी येताना शिवज्योत मुले घेऊन धावतात त्यांची पण व्हिडिओ बनवलेली आहे. त्यामुळे ही व्हिडिओ दोन पार्टमध्ये होईल.
ए सुबोधा बघ, मॅपवर बघ, मॅपवर. ये देखो कितना ट्रैफिक जाम लगा है नांदगावकर वहाँ.
हा रस्ता खूप अप्रतिम आहे, पण कुठल्याही गाव आला ना या रस्त्यावर तर गाडी प्लीज हळू करा, कारण की प्रत्येक गावात गावा ठिकाणी स्पीड ब्रेकर असतात.
कितना ट्रैफिक लगा है आहे.
तसेच इथं पण स्पीड ब्रेकर बघू शकता तुम्ही किती डीपली हा वलन आहे आणि खालचा पण खूप डीपली डायरेक्टली यू टर्नवाला वलन आहे. हा पूर्ण झिगझॅगवालाच रस्ता आहे, म्हणून इथे गाडी तुम्ही जास्त फास्ट पण चालवू नका. आपल्या लिमिटमध्ये जेवढी आपल्याला गाडी कंट्रोल होईल तेवढ्याच फास्टमध्ये गाडी चालवा. थोड्याच वेळात आता आपण पाचाडला पोचू. तिथे जिजामातांची समाधी आहे, तिचं दर्शन घेऊ आणि आपण पुढे रायगडला जाण्यासाठी वाटचाल करू. तुम्हाला मी समाधी पण दाखवतो जिजामातांची, कुठे आहे ती पाचाडला. तर आता आपण जिजामातांच्या समाधीच्या इकडे जात असताना बाहेर एक बोर्ड लावलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र, ते तुम्ही पॉज करून वाचा. आणि इथे दुसऱ्या बाजूला बोर्ड लावलेला आहे, ते जिजामातांच्या समाधीच्या बद्दल माहिती आहे, ती पण तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. आणि हे जिजामाताच्या समाधीच्या इथले आजूबाजूचा परिसर आहे, तुम्ही बघू शकता किसी किती निसर्ग निसर्गमयी वातावरण आहे इथे. आणि आमच्या सुबोध दादांनी बघू शकता तुम्ही बॅगेच्या पाठीमागे झेंडा लावलेला आहे.
कारण की तो एक कट्टर शिवभक्त असल्यामुळे. ही आहे जिजामातांची समाधी. इथे तुळस आहे. इथे जिजामातांचं एक स्मारक आहे. तिथे एक शिवभक्त जिजामातांच्या स्मारकाला हार घालत आहे. तर आता आपण तिथून निघून पुढे आलोत. तुम्ही बघू शकता समोरचे डोंगर कसले मस्त वाटतात बघण्यासाठी. ट्रेकिंगसाठी तर एकदम भारी आहेत. असेच डोंगर पाहिजे ट्रेकिंगसाठी. एक दिवस मी पण ट्रेकिंगला जाणार आहे, ती पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन ट्रेकिंगचा ब्लॉग. इथून आता तर आता थोड्याच वेळात रायगड किल्ल्यावर पोचू आपण पायथ्याशी. आणि पायथ्याच्या इथं आपली ही व्हिडिओ थांबवू आणि पुढचा पार्ट पाहण्यासाठी मी थोड्याच दिवसात सेकंड पार्ट टाकन. हा आहे रायगड किल्ल्याचा रस्ता. आणि आता आपण रायगड किल्ल्याच्या पायथ्याच्या इथं पोचलो आहोत. हे बघा, आपल्या गावातली पोरं चालत चालत चालली आहेत. सर्वजण इथं पोचले आहेत. प्रेमदादा आता कुठे गाडी लावतोय, तर मी तर इथेच गाडी लावतो आणि पुढे जातो. तर ही व्हिडिओ पूर्ण बघ.
तो चला.